जय शिवराय सगळ्यांका. तर आज आमची मुन्नाबाईची पात काढूची हा, त्यासाठी आम्ही आता पाणी भरतो, त्याची वाट बघ बसलेले हो. बघूया पाणी किती. तोपर्यंत मुन्ना हय चिलपांका जळके ऑइल फासून घेता, म्हणजे पात खाली गाडी खाली बाकी पात लवकर ओढून येऊ कोई, त्यासाठी हय तो जळक्या ऑइल आणलेला हा. त्या चिलपांका फासता, म्हणजे आमच्या भाषेत त्याका बुळक्या म्हणतात. तर ही पात असा आमच्या मुन्ना भावाची. यंदा काय माकुल गावक नाही, त्यामुळे सीझन असंच फुकट गेलेलो हा. सगळो केलेलो खर्च पण काय वाटोक नाही, त्यामुळे आता ती आमका वर काढून टाकूचीच लागतली हा. पाण्यात ठेवून ठेवून कुबरी धरली होती पाच सहा महिने, जाग्यार अशीच उभी होती. फक्त मुन्नाबाईचे आमचे कोण पर्यटक म्हणजे मित्र मैत्रिणी येत होते, त्यांका फिरवका म्हणून त्यांनी ती ठेवलेली होती. आता वैतागलो म्हटलं काढून टाकूया, उगाच काय भेटत नाही तर कशाक ठेवू कोई, त्यामुळे आज तो आम्ही प्रोग्राम केलेलो हा, पात म्हटलं वर काढून टाकूया. गाराणा घालूक सुरुवात केलेला, मनातल्या मनात काय तर गाराणा घालता हा. नारळ दिलेलो असा तो मान्य करून घे, लेकरांच्या हातापायाक ठेव.
पावलाय देव माझा मल्हारी, आर हे पावलाय देव माझा मल्हारी, आर देवा तू धावर पावर मल्हारी, आर देवा तू धावर पावर मल्हारी, देवा तू नवसाला पावलाय मल्हारी, आर देवा तू नवसाला पावलाय मल्हारी.
अशा प्रकारे हंबेसनी घालून पात ओढचा काम जोरजोरात चालू असता. सगळ्याची मजा मस्ती याच्यात चालू असता. झाली आता थोडीशीच रवलेली हा, जाग्यार येऊ का अजून याकची लाप की गा जाग्यार येताली पात, मग होताला काढून.
हा, तर तूच करू शकता.
आता आमची पात जाग्यार इलेली हा. मुन्ना वर चढलो हा, बांधलेले रेषी ते सोडता हा. त्यानंतर जाग्यार आम्ही पात व्यवस्थित करून ठेवतलो. जर व्हिडिओ कोणाक आवडली असा तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये पुन्हा एकदा. धन्यवाद.